Kolhapur शहरातील सर्वात गजबजलेला मार्ग असलेल्या स्टेशन रोडवर बऱ्याचदा वाहतुकीची कोंडी होते. अशातच काही अतिशहाणे वाहनचालक वाहतुकीच्या नियमांचा भंग करतात. कलेक्टर ऑफिसकडून स्टेशन रोडला आल्यानंतर उजवीकडं व्हीनस कॉर्नरकडं वळण्यास बंदी आहे, पण अनेक वाहनचालक वनवे तोडतात. त्यातून अनेकदा वादावादीच्या घटनाही घडतात. आज B News कॉर्नरला असाच एक प्रकार होऊन दोन दुचाकीस्वारांमध्ये मारामारी झाली. त्यामुळं वाहतुकीची प्रचंड कोंडी झाली होती.
तावडे हॉटेलपासून ते थेट panhala रोडला जोडणाऱ्या स्टेशन रोडवर रोजच वाहनांची प्रचंड गर्दी असते. अशा परिस्थितीत काही बेशिस्त वाहनचालक वाहतुकीचे नियम पाळत नाहीत. त्यामुळं एकतर अपघाताच्या घटना घडतात किंवा वाहनधारकांमध्ये वादावादी होते. आज स्टेशन रोडवर दोन दुचाकीस्वारांची किरकोळ धडक झाली. त्यातून वाद सुरू झाला आणि वादाचं पर्यावसन हाणामारीत झालं. रस्त्याच्या मधोमध दोघा वाहनधारकांमध्ये वाद सुरू असल्यानं स्टेशन रोडच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगाच्या रांगा लागल्या. ही वाहतूक कोंडी सुरळीत होण्यासाठी अर्धा तास वेळ गेला. एकीकडं कलेक्टर ऑफिसकडून स्टेशन रोड कॉर्नरला आल्यानंतर उजवीकडं म्हणजेच व्हीनस कॉर्नरकडं वळण्यास बंदी आहे, पण तरीही अनेक महाभाग वनवे तोडून आणि वर रुबाब दाखवून इतर वाहनचालकांना अडथळा निर्माण करतात. त्यामुळं B News कॉर्नरजवळ वाहतूक नियंत्रण शाखेच्या कर्मचाऱ्यांची नेमणूक करणं आवश्यक आहे.